कसले कसले अनुभव येत असतात ना आपल्याला. आता हेच बघा ना, सकाळची वेळ होती. तिचं किचनमध्ये काम चाललं होतं. तो तिथेच घुटमळत तिला त्याच्या कालच्या यशस्वी मीटिंगच्या फुशारक्या सांगत होता. थोड्या वेळाने दोघांनाही आपापल्या ऑफिसला जायचं होतं. घरी यायला रात्र होणार होती. हा सकाळचा थोडा वेळ दोघांना एकमेकांशी बोलायला निवांतपणे मिळतो. ती त्याचं कौतुक करत होती, योग्य तिथे दादही देत होती. तिने खुर्ची सरकवली आणि म्हणाली, बसून बोल ना. त्याच वेळेला त्याच्या लक्षात आलं, नेहमीप्रमाणे हिने आपल्याला गंडवलंय, आपण आता चांगलेच अडकलो. पण आता तिथून पळ काढणं पण शक्य नव्हतं. थोड्याच वेळात अपेक्षित घटना घडलीच. अरे, तू नुसताच बोलत बसलायस, तुझे हात रिकामेच आहेत. तिने भाजीची सामग्री त्याच्यासमोर सरकवली. बोलता बोलता एवढी भाजी दे ना चिरून. हे वाकडं तोंड नको करूस हं, सुरीपासून सगळं तर आयतं दिलंय मी तुला, नुसती सुरी चालवायची आहे बस, एवढंच तर काम आहे. एवढ्यात त्याचा फोन वाजला. भाजी कापता कापता त्याने फोन घेतला. कोणीतरी बाई बोलत होती. मी ड्रायव्हिंग करतोय, पंधरा मिनिटांनी फोन करतो, त्याने सांगितलं. ट्रू कॉलरवरचं नाव वाचून त्याने विचारलं, काय गं ही अमुक तमुक कोणीतरी सोमीजी कोमीजी कापसे तुझ्या ओळखीची आहे काय गं? नाही रे, मी आज पहिल्यांदाच ऐकते हे नाव. मला तर खूप ओळखीचं वाटतंय नाव. अरे नाव नाही, पण ह्या आडनावाचं ना एक प्रसिद्ध डॉक्टर आहेत, नामसाधर्म्यामुळे असं वाटतंय. ह्या अनोळखी बाईने का बरं केला असेल फोन? भाजी चिरून झाल्यावर त्यानेच तिला कॉल बॅक केला. फोनवर बाई ज्या बोलत सुटल्या त्या थांबेच नात. त्या खूप मोठ्या लेखिका आहेत, अनेक कार्यक्रम करतात, आपली सांस्कृतिक सामाजिक ओळख त्यांनी करून दिली. हा गडबडला. हां, आपण ना नंतर कधीतरी बोलूया, माझी आता मीटिंग आहे, तो म्हणाला. तिला वाटलं होतं भांडी पाडून दणदणीत आवाज करून आपल्या अस्तित्वाची जाणीव करून द्यावी, पण त्याने हे मीटिंगचं सांगितल्यामुळे तीच थाप चालू ठेवणं तिला भाग होतं. बराच वेळ तो गप्प होता. तिने भुवया उंचावून त्याच्याकडे पाहिलं. त्याने स्पीकर सुरू केला. बाई कविता वाचत होत्या फोनवर. तो गोंधळला होता. त्याचं स्त्री दाक्षिण्य त्याच्यातील चांगुलपणा आड येत होता. त्यांना कसं आवरावं हेच त्याला समजत नव्हतं.
ह्याने त्याच्या ओळखीने त्यांचा कुठेतरी कार्यक्रम ठेवावा असं त्या म्हणत होत्या. त्यासाठीच वानगी दाखल त्यांनी त्यांची कविता फोनवर वाचून दाखवली. त्याचा नंबर त्यांनी कुठून मिळवला होता कोण जाणे. प्रत्येक संकटात सापडलेल्या नवऱ्याला सोडवायला त्याची चतुर बायको नेहमीच हजर असते. तिने टेबलावर टकटक केलं आणि गंभीर आवाजात जोराने म्हटलं, सर येताय ना मीटिंगला? सगळे कॉन्फरन्स रूममध्ये जमलेत. मीटिंगला उशीर होतोय असं म्हणून त्याने फोन बंद केला. पण तेवढ्यात त्या बाईंनी माझा नंबर सेव्ह करून ठेवा हं का असं सांगितलंच. तो घाम पुसत तिच्याकडे बघत होता. त्याने आज भाजी चिरून दिल्यामुळे ती खुश होती. फारशी नाही ओरडली त्याला, तरी म्हणालीच, अरे अशा अनोळखी बायकांना आपण कॉलबॅक नाही करायचा, थांबायचं ना, जरा वाट बघायची. त्यांचं काम असलं तर करतीलच की त्या पुन्हा फोन. आता ह्या स्टोरीचं तात्पर्य काय? आपण काढू तेवढं तात्पर्य निघेल, हो की नाही? अनुभवात तर भर पडली ना.